हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील तिसरा महिना हा ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही 10 तारखेला सकाळी 11:35 सुरू होत आहे आणि 11 तारखेला दुपारी 1:13 समाप्त होत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची म्हणजे वडाची पूजा जी आहे ती आपल्याला 10 तारखेलाच करायची आहे. वटपौर्णिमा 10 जून मंगळवारी साजरी केली जाणार आहे. वडाची पूजा करण्याचा मुहूर्त 10 तारखेला सकाळी 8:52 ते दुपारी 2:05 आहे. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटसावित्रीची कथा सांगणार आहे. कथेला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. विज्ञानाने अनेक क्षेत्रात प्रगती केली, परंतु त्या विज्ञानाला मृत्यूचे रहस्य उलगडले नाही. तो चमत्कार भारतातील एका मुलीने आपल्या प्रेमशक्तीने करून दाखविला. मद्रदेशाचा राजा अश्वपती याने पुत्रप्राप्तीसाठी 18 वर्ष गायत्री उपासना केली. तेव्हा त्याला देवीच्या कृपेने सावित्री नावाची कन्या झाली. सावित्री वयात आल्यावर तिला तिच्या मनासारखा पती शोधण्याचे त्याने स्वातंत्र्य दिले. जीवनसाथी निवडताना मुलीने व जावई शोधताना मुलीच्या मातापित्यांनी समंजसपणा व बुद्धीचा वापर करणे अत्यंत गरजेचे आहे. आमचा जावई श्रीमंत व तोलामोलाचा असला पाहिजे हा दुराग्रह नसावा. पैशाशिवाय व्यवहार चालणे निश्चित कठीण असते, परंतु पैसा जोपर्यंत साधन म्हणून वापरला जातो तोपर्यंत संसारात सुख व समाधान मिळते. पण तोच पैसा साध्य झाला की त्यातून अनर्थ घडतात. आर्थिक परिस्थितीने गरीब असला तरी प्रेमळ पती परवडला, कारण त्याच्याजवळ असलेल्या प्रेमाच्या श्रीमंतीने त्या मुलीचे संसारी जीवन स्वर्गासारखे सुखी होते.
अश्वपतीने आपला प्रधान सेनापती सावित्रीबरोबर देऊन तिला पती शोधासाठी पाठविले. वाटेत एका अरण्यातील सृष्टीसौंदर्य पाहताना तिच्यावर वाघाने हल्ला केला. तेव्हा एका तरुणाने त्या वाघास ठार मारले. त्या तरुणाचे शौर्य पाहून सावित्री प्रभावित झाली व तिने त्याचा परिचय विचारला. तेव्हा तो म्हणाला, हे राजकुमारी, मी द्युमत्सेन यांचा सत्यवान नावाचा एक मुलगा असून माझ्या अंध मातापित्यांना या जंगलात एका झोपडीत घेऊन राहत आहे. मी राजकुमार जरी असलो तरी सत्ता नसल्यामुळे दरिद्री आहे. जंगलातील लाकडे तोडून मी माझ्या कुटुंबाची गुजारण करतो. त्या तरुणाच्या शौर्याने प्रभावित होऊन सावित्री सत्यवानाची जीवनसाथी म्हणून निवड करते व आपल्या घरी येऊन निवडलेल्या तरुणाची माहिती पिता अश्वपती व भेटावयास आलेल्या नारदांना सांगते. नारद ओशाळतात व तू निवडलेला तरुण जरी सर्वांगीण चांगला असला तरी अल्पायुषी असून एका वर्षाने मृत्यू पावणार आहे असे सांगतात. तेव्हा अत्यंत निर्धार असलेली सावित्री नारद मुनींना उत्तर देते, मी निवडलेल्या तरुणाशीच विवाह करील असा सावित्री निर्धार व्यक्त करून सत्यवानाशी विवाह करते व राजवैभवाचा त्याग करून सत्यवानाबरोबर सासूसासऱ्यांची सेवा करत पर्णकुटीमध्ये राहते. सत्यवान सावित्रीचा संसार समाधानाने चालला होता. नारदांच्या भविष्यवाणीप्रमाणे आपल्या पतीचा मृत्यू जवळ आला आहे याची सावित्रीला जाणीव होती. ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला नित्याप्रमाणे सत्यवान लाकडे तोडण्यासाठी निघाला तेव्हा सावित्रीही त्याच्याबरोबर गेली. एका वटवृक्षावरची लाकडे तोडताना काळाने सत्यवानावर झडप घातली. सत्यवान पाय घसरून खाली पडला व गतप्राण झाला. सत्यवानाचे प्राण यमधर्म घेऊन जात असताना सावित्री त्यांच्या मागे निघाली. जाताना तिने आपल्या पतीचे प्रेत वटवृक्षाच्या खोडात ठेवले व मी येईपर्यंत आपण माझ्या पतीच्या शवाचे रक्षण करावे असे त्या वृक्षास विनविले. सावित्री यमामागे निघाली. बरेच अंतर गेल्यावर यमाने मागे पाहून सावित्रीला सांगितले, हे मुली, माझ्या मागे येऊ नकोस. जगात जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीस मृत्यू येतो. तुझ्या पतीचे आयुष्य संपले म्हणून मी त्याचा प्राण घेऊन जात आहे. तेव्हा सावित्री मधुर शब्दात म्हणाली, पिताजी, आपण माझ्याशी कन्येचे नाते जोडले आहे. आयुष्य संपलेल्या प्राण्याचा प्राण बरोबर घेऊन जाणे हा जसा आपला धर्म आहे, तसा जिथे पती तिथे सती हा स्त्रियांचा धर्म मी पाळत आहे. आपण माझ्या पतीला घेऊन जात आहात, त्यामुळे त्यांच्याबरोबर येणे हा माझा अधिकार व धर्म आहे. सावित्रीचे उत्तर ऐकून यमराज प्रसन्न झाले व म्हणाले, मुली, सत्यवानाचे प्राण सोडून तू 3 वर मागून घे. तेव्हा सावित्रीने हुशारीने 3 वर मागितले. माझ्या सासू सासऱ्यांचे अंधत्व जाऊन त्यांचे राज्य त्यांना परत मिळो. नंबर 2, माझ्या पित्याला मुलगा व्हावा व नंबर 3, मला 100 मुले होऊ द्या. बोलण्याच्या ओघात यमधर्मराज तथास्तु म्हणाले. तेव्हा सावित्री विनयाने म्हणाली, भगवान, आपण माझे सासर माहेर संपन्न केले याबद्दल मी आपणास धन्यवाद देते. परंतु मला 100 मुले होण्याचे वरदान पतीशिवाय सफळ होणे शक्य आहे का? यमधर्मराज सावित्रीची पतिनिष्ठा पाहून प्रसन्न झाले व त्यांनी 100 मुले होईपर्यंत तुझा पती तुझ्या जवळ राहील असा वर दिला. सत्यवान जिवंत झाला. ही कथा 12 ज्योतिर्लिंगातील परळी वैद्यनाथाच्या परिसरात घडली आहे. राज्यसत्तेमुळे त्यांचा संसार आनंदाने संपन्न झाला. सावित्रीच्या विनंतीने वटवृक्षाने सत्यवानाचे प्रेत सांभाळले. त्या स्मृतिप्रित्यर्थ आजही महिला वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची श्रद्धेने पूजा करतात. पूजेचा विधी: व्रत ज्येष्ठ शुक्ल 13 ते 15 असे 3 दिवस करतात. पौर्णिमेला वडाची व वडाच्या चित्राची पूजा करून त्याला दोऱ्याचे सूत वाहतात. गहू व आंबा घेऊन सुवासिनींची ओटी भरतात आणि या दिवशी प्रार्थना करावी ती म्हणजे सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रियभाषिनी, तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात, अवियोगे यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोगस तथास्माकं भूया जन्मनी जन्मनी. ही सत्यवान सावित्रीची कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.